आजची रात्र साधी नाही, ही आहे महाशिवरात्री. भगवान शिव आणि भक्त यांच्यातील अंतर मिटवणारी पावन रात्र. खूप पूर्वीची गोष्ट आहे. संपूर्ण सृष्टी अंधारात होती. देव आणि दानव समुद्रमंथन करत होते. अमृतासोबतच एक भयंकर विष बाहेर आले, हलाहल विष. ते विष इतके प्रखर होते की संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. देवांनी धाव घेतली. ते पोहोचले भोलेनाथाकडे. भगवान शिवांनी क्षणाचाही विलंब न करता ते विष आपल्या कंठात धारण केले. पार्वती मातेने त्यांच्या गळ्याला हात लावून ते विष खाली जाण्यापासून रोखले. त्यामुळे शिवांचा कंठ निळा झाला आणि ते झाले नीलकंठ महादेव. ही घटना घडली ती महाशिवरात्रीच्या रात्री. हीच रात्र होती जेव्हा आदिशक्ती पार्वती आणि भगवान शिव यांचा दैवी विवाह झाला. हा विवाह म्हणजे शक्ती आणि शिव यांचा संगम, प्रकृती आणि पुरुषाचा मिलन. म्हणूनच महाशिवरात्री संपूर्ण सृष्टीसाठी अत्यंत मंगल मानली जाते. भगवान शिव ध्यानात मग्न असतात या रात्री. जे भक्त जागे राहून शिवनामाचा जप करतात त्यांचे दुःख, रोग, भीती शिव स्वतः दूर करतात. शास्त्रात म्हटले आहे, या रात्री केलेला थोडासा जप हजारो जन्मांचे पुण्य देते. बेलपत्र तीन पानांचे असते. सत्व, रज, तम या तीन गुणांचे प्रतीक. जेव्हा भक्त बेलपत्र अर्पण करतो तेव्हा तो आपल्या अहंकाराचाही त्याग करतो. भोलेनाथाला फक्त भक्ती हवी असते, दागिने नाहीत, वैभव नाही. महाशिवरात्री आपल्याला शिकवते संयम, त्याग, श्रद्धा आणि अंतर्मनाची शुद्धता. उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणे नाही, तर वाईट विचारांचा त्याग करणे. या पावन रात्री जर मनापासून म्हटले ओम नमः शिवाय, तर भोलेनाथ नक्की ऐकतात. ते तुमच्या संकटात उभे राहतात, तुमच्या जीवनाला दिशा देतात. भोलेनाथ सर्वांवर कृपा करो, सुख, शांती आणि आरोग्य देवो. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.